राधानगरी तालुक्यात भात शेती मोठ्या प्रमाणात केली जाते, परंतु दिवसा वीज उपलब्ध होत नसल्यामुळे शेतीची कामे खोळंबली जात होती. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी महावितरणला सूचना दिल्यानंतर आता शेतीसाठी दिवसा वीज उपलब्ध होणार आहे. महावितरणकडून शेतीपंपासाठी दिवसा चार आणि रात्रीचे तीन दिवस वीज असा नियम होता. सलग दिवसा वीज मिळावी यासाठी शेतकऱ्यांनी महावितरणकडे मागणी केली होती. ही बाब लक्षात घेऊन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी महावितरणला दिवसा वीज देण्याच्या सूचना दिल्या. या निर्णयामुळे येथील शेतकरी समाधानी झाले आहेत.
राधानगरी तालुका हा डोंगरा आहे आणि या ठिकाणी भात रोप लागवण ही जास्त प्रमाणात होती. परंतु गेल्या बऱ्याच वर्षापासून आमची मागणी अशी होती की शेतकऱ्यांना दिवसाची लाईट मिळावी, कारण रात्रीची ला वेळी काही रोप लागवड करता येत नाही, ती फक्त आठवड्यातून तीन दिवस मिळत होती. परंतु आता आदरणीय पालकमंत्र्यांनी म्हणजे आम्ही सर्व शेतकऱ्यांनी मागणी केल्यामुळं त्यांच्या सहकार्यानं आणि त्यांनी सांगितलेल्या सूचनेप्रमाणे आम्हाला तात्काळ दिवसाची सुद्धा लाईट उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिवसा रोप लागवण्यासाठी अत्यंत अशी गरजेची लाईट मिळत आहे. त्यामुळं खास करून पालकमंत्री आदरणीय आबिटकर साहेबांचा आम्ही या ठिकाणी खास करून आभार मानतो.
या मागणीसाठी शेतकरी दीपक शेट्टी, नंदकुमार सूर्यवंशी, तानाजी चौगले, राम कदम, उमेश जाधव, विजय डवर, विक्रम पारकर, विलास डवर, संतोष तायशेट्टे, मंगेश चौगले यांनी पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि महावितरणचे अधीक्षक अभियंता लटपटे, उपकार्यकारी अभियंता ओंकार डांगे यांचे अभिनंदन केले आहे. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.